दिलीप चौधरी.
दिलीप दादा, धंदा पाणी काय म्हणतो?
सध्या मंदीचा काळ चालू आहे.
काय रिझन?
गिऱ्हाईकी नाही आहे.
रिझन?
गिऱ्हाईकच नाही ना. उन्हाळ्यामध्ये डांगर टरबूज येऊन जातात, त्याच्यामध्ये आमच्या मालाला मागणी कमी असते.
रोज कितीचा व्यवसाय होतो?
रोज का 4 आणि 5 हजार रुपये मार्जिन काय तिच्यामध्ये 20% मिळतं.
बरं, काय वाटतं, मोदी परत पाहिजे का नको?
मोदी साहेब चांगलं काम करताय, पण कसं आहे, आता हे कोरोना महामारीपासून अत्यंत व्यवसाय कमी झालेला आहे. त्याच्यामुळे मोदी साहेब यायला पाहिजे, पण थोडं काहीतरी गरिबांसाठी काहीतरी वेगळं करायला पाहिजे.
बऱ्याच योजना आहेत ना?
बरंच योजना आहे, पण ते आमच्यासारख्या माणसाला काय लागू झाले?
व्यवसायासाठी?
हो, लोनला देता हो.
पहिले कुठे मिळायचं हो एवढं?
नाही, पहिले नाही मिळायचे एवढे.
पाहिजे म्हणजे?
हो, पाहिजे ना. मोदी साहेबांची गरज आहे आपल्या देशाला. या.
गुढीपाडवा आहे सर आता.
चालू आहे व्यवस्थित?
व्यवस्थित चालू आहे सर. हा धंदा पाणी बऱ्यापैकी आहे आता. आणि सध्या तर महागाईचा तडाखा जोरात आहे, त्यामुळे मोलमजुरी करणार माणसाला काही परवडत नाही.
पण मग मोलमजुरीपेक्षा स्वतःचा व्यवसाय चांगला ना?
नाही, आपण काय मोलमजुरीसारखा धंदा करता, 5-10 रुपये नफ्यावर आहे आपलं. बस, आपण काही एवढा मार्जिन कमवत नाही, जसं कंपनीवाला कमवतं तसं काही नाही आपलं.
बरं, परत तिसऱ्यांदा मोदी पाहिजे का नको?
हा, मोदीच पाहिजे. पाहिजे मोदीच, कारण की देशाचं संरक्षण आणि देशाच्या याच्यावर आपले जागतिक पातळीवर आपला तिसरा क्रमांक आहे आणि इन्कॉमी जी आहे ती पाचव्या क्रमांकावर नेलेली मोदी साहेबांनी, त्यामुळे मोदी सरकारच असावं.
नमस्कार भाऊ, नाव काय आपलं?
निहाल रजा.
व्यवसाय कसा चालू आहे?
सगळा बरा चालू आहे.
कधीपासून आहे?
कधीपासून आहे आता मी काय करू, का मला काय माहिती कधीपासून चालू आहे तो.
अरे बाबा, तुझे आईवडील पण हे करायचे का, का तूच चालू केलं?
मीच चालू केला.
अच्छा, म्हणजे 5-10 वर्ष झाले?
नाही हो दादा, 2 वर्ष झाले.
2 वर्ष.
हा.
बरं, माल कुठून कुठून येतो आणि कसं कलेक्शन करावं लागतं?
भाऊ, मोठा भाऊ आणतो माल. काय माहिती ते आपल्याला माहिती नाही. नाही, आपण रोजवाले माणसं आहे.
बरं, मोदी सरकार पाहिजे का नको परत?
आपल्याला ते माहिती नाही कोणची पण, आपल्याला काही करणं नाही पडला.
आता बेकरी आयटम या ठिकाणी बघत आहोत आपण, सर्व मैद्याचे आयटम आहेत, चिप्स आहेत. सकाळी लहान मुलांना आवडत असेल तर ते असतात टोस्ट आणि वेपर्स. त्या ठिकाणी आपण आलेलो आहोत. नमस्कार, नाव काय आपलं?
लतेश महाजन.
महाजन भाऊ, आपण कधीपासून बाजारात व्यवसाय करता?
आम्हाला झाले 14-15 वर्ष झाले बस या धंद्यामध्ये.
स्वतः बनवतात की बाहेरून आणतात?
खरगोनवरून येतो आम्हाला, MP.
बरं, साधारण ॲव्हरेज जर तुम्ही 10-15 वर्षापासून जर करतायत तर पहिले आणि आधी काय फरक, म्हणजे क्वांटिटीमध्ये, क्वालिटीमध्ये, पैशांमध्ये?
आता बघा, क्वांटिटी एकदम चांगली आहे पहिल्यापेक्षा.
बरं, मला सांगा, मोदी सरकार तुम्हाला परत पाहिजे का नको?
आता हे तर उत्तर तर काही देऊ नाही शकत मी, पण आले तर ठीक आहे.
का बरं ठीक?
ठीक आहे, म्हणजे आता बरेचसे काही बदल वगैरे जाणवतो आहे, आपण पाहतोय, त्या हिशोबानं पाहिजे थोडं.
फक्त डिजिटल मीडियावर बदल पाहतोय का रिअलमध्ये बदल दिसतोय?
रिअलमध्ये बी थोडा बदल बघतोय आपण धीरे धीरे. आता कसं आहे, रस्ते वगैरे बरंचसं काही डेव्हलप होतो आहे. फक्त एवढंच आहे की आपल्या जळगाव जिल्ह्यामध्ये थोडे उद्योगधंदे यायला पाहिजे, जेणेकरून इथला जो विद्यार्थी त्याला मुंबई पुण्याला नको जायला पाहिजे.
IT park पाहिजे आपल्याकडे, कॉलेज पाहिजे.
हां, IT park हवं. हवं, आपल्याकडे हवं.
कौन सी है?
ये सांप जैसी समुद्री मच्छी है, कोलाबेरी।
कोलावरी?
कोलाबेरी, कोलाबेरी।
वो तो सॉन्ग था एक.
नहीं, ये मच्छी का नाम कोलाबेरी है. वो सॉन्ग जो था वो भी सॉन्ग था, इसके हिसाब से उसने सॉन्ग में दोनों मिक्स कर दिए, कोलाबेरी.
पहले सॉन्ग था कि फिश थी?
पहले फिश था, बाद में सॉन्ग बना.
अब मार्केट के बारे में क्या ख्याल है? महंगा ही है, सस्ता ही है?
मार्केट तो माल महंगा ही है और बिक्री सस्ता ही है.
क्या बात है!
हाँ, नुकसान में माल काम कर रहे हैं अभी.
फिर भी करना पड़ रहा है.
फिर भी करना पड़ रहा है, क्या करेंगे, दूसरा काम आता नहीं.
अभी बंदा बोल रहा था कि फिर से मोदी सरकार चाहिए, आपको क्या लगता है?
नहीं होना अभी तो, नहीं अभी तो मैं क्योंकि शिवसेना में मैं खड़ेला है नगर सेवक में.
क्यों नहीं चाहिए?
महंगाई ज़्यादा हो गई ना अभी.
उनके वजह से?
हर वजह से महंगाई ज़्यादा हो गई अभी, खाने में, पीने में, दारू में, पूड़ी में, सब में महंगाई ज़्यादा हो गई.
तो शिवसेना को भी तो चांस मिला था, उन्होंने कुछ किया नहीं.
नहीं करे उन्होंने, उनके टाइम में महंगाई नहीं थी सर.
ओके.
हाँ, उनके टाइम में महंगाई नहीं थी.
वो टाइम में कोलावरी का क्या रेट था?
कोलाबेरी वो टाइम में 150 रुपये किलो मिल रही थी, अब 300 रुपये हो गई.
क्या बात है, डबल से हो गया, यही मालूम पड़ गया.
कोलाबेरी का रेट ज़्यादा हो गया आज बीजेपी में अभी तो. हाँ.
आधी लोक एकत्र परिवार असल्यामुळे किलो किलो माल घ्यायचे. आता विभक्त परिवार झाल्यामुळे 50 म्हणजे 20 रुपये 50 रुपयाचे चालू पुरता माल घेतात. हा फरक पडून गेलेला आहे.
पण मग पाहिजे तेव्हा मिळून जातो, त्याच्यामुळे स्टॉक करत नसतील असं पण असू शकेल.
हो हो हो.
पण बरं, मोदी परत पाहिजे का नको?
100% पाहिजे.
पाहिजे.
आम्हाला पाहिजे.
काय रिझन?
विषय मोदी साहेबांचा आम्हाला काहीच प्रॉब्लेम नाही, कुठेच नाही. कारण की आम्हाला आर्थिक सहाय्य त्यांनी केलेलं आहे भरपूर. कर्जाच्या बाबतीतसुद्धा त्यांच्याच नावानेच कर्ज काढलेलं आहे आम्ही. 2.5 ते 3 लाख रुपये व्यावसायिक लोन त्यांच्याच इच्छाने मिळालेलं आहे. म्हणून आम्हाला मोदी साहेबांबद्दल कुठेच तक्रार नाही. सर्वांना बेनिफिट झालेला आहे. पर इयर तुम्हाला गहू, तांदूळ, ज्वारी, बाजरी जे काही असेल, किराणा मिळतो आहे आपल्याला. सर्व गोष्टी बऱ्याचशा ज्या हव्या आहेत त्या आपल्याला मुबलक प्रमाणात अवेलेबल आहेत. महागाई कुठेच नाही. जे लोक म्हणतात ते मी त्यांना त्यांच्याशी निगडीत नाही. महागाई कुठेच नाही. महागाईचं प्रॉफिट बी म्हटला तर त्यांनी जरी जी गोष्ट महाग केलेली त्याचा प्रॉफिट आपल्याला रस्तोरस्ती दिसतो आहे, कॉलनी कॉलनी दिसतं आहे.
गटारी, रस्ते, पाणी, नळ, सर्वांना संडास. जी स्त्री नवीन आली ती बाहेर जात होती, आज तिला घराजवळच संडास पाणी सर्व अवेलेबल आहे. म्हणून मोदी साहेबांबद्दल कुठेच तक्रार नाही.
धन्यवाद.